जो प्रयत्न केला आणि पस्तीस वर्षात मला मराठा सेवा संघाला जे यश आलेलं आहे ते माझ्या काळामध्ये संपवलं माझ्या काळामध्ये होतं मला पण हे काहीतरी गडबड होती आहे आणि या दृष्टीनं माझाही साहेबांसोबत सुवर्ण झालेलं होतं. साहेबांची इच्छा होती की ते काढावं. काढल्या आणि मराठा सेवा संघाचा त्यांना फायदा झाला तर ते स्वतः माझ्या समक्ष साहेबांना बोलत होते. तीच परिस्थिती परत एकदा यात्रेमध्ये जे जे येतील त्या सर्वांचं आम्ही स्वागत करणार आहे. आज जरी तुम्हाला सहा दहा गाड्या देत असल्या तरी पुनरुपदाची खात्री झालेली आहे. त्यामुळे ही रथयात्रा खूप चांगल्या प्रकारची पंचेचाळीस दिवसाची झाल्यानंतर मराठा सेवा संघाला सुद्धा साहेबांनी काल भाषणामध्ये सुद्धा ऑनलाईनचं सांगितलं की दहा अकरा बारा जे काही अकलूजचं अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये खूप मोठी ताकद या मराठा सेवा संघाच्या बाकीच्या सगळ्या कक्षांना हे मिळणार आहे. आणि तिथेही दहा अकरा बाराला आपण इतर संघटनेतले लोकांना सुद्धा आपण तिथे बोलवणार आहे. माझा मानस आज या प्रसंगी साहेबांसमोर मी पहिल्यांदा बोलून दाखवत आहे की दहा अकरा बाराला आपण जी काही अधिवेशन घेतो आहे तिथे सुद्धा इतर मराठा समाजातली लोक आणि साहेब आपण जे काही पुस्तक तोरण आणि लग्नाचे इव्हेंट्स आणि मरणाचे इव्हेंट्स हे जे काही मराठवाड्यामध्ये आणि इतर सगळ्या ठिकाणी झालेले आहेत त्याच्याबद्दल आपण जे काही भाषण शिव बारा जानेवारीला जिजाऊ सृष्टीवरून केलेलं आहे त्यातल्या त्यात आमच्या मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सर्व पेपरमध्ये आपल्या भाषणाला प्रसिद्धी दिली. आणि आपण जे सांगितलेलं आहे की लग्नावर आणि तोरण आणि मरण याच्यावर जे काही खर्च होत आहेत, जे त्याचे इव्हेंट्स होत आहेत त्याला कुठेतरी आपण कटआउट मारलं पाहिजे किंवा त्याच्यात कमी प्रमाण केलं पाहिजे. जे मध्य कोरोनाच्या काळामध्ये झालं होतं पुन्हा ते तसं सुरू झालेलं आहे. आणि त्याचे इव्हेंट्स जे मी तर कधी बघितलंच नव्हता. माझ्या वेळेस तर बायकोच, आता मामाची मुलगी असल्यामुळे ठीक आहे, अगोदर बघितली होती, पण पोरगीच लग्नात बघत होतो, पण प्री वेडिंग होत आहेत त्याच्यामुळे काही बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच्यानंतर वैदिक पद्धतीने सकाळी करतात ते लोकांना माहीत पण नसतं. त्याचे अगदी एक पाच पन्नास लोक बोलून इथे योजनामध्ये मराठा संघटना इतर आणि मराठा सेवा संघ आपण काही निर्णय घेऊ असं मला वाटतं की याच्यामध्ये आपण जसं इतर समाज.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांचा, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.